ंद्रकांतरा <susurra> <tambi> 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 धन्यवाद शिल्पकार संविधान निर्माण त्यांच्या संविधान संविधानामुळे आज हा सोळा इथे पार पडत आहे कारण संविधानामध्ये घटनेमध्येच त्यांनी असं सरकारी कर्मचाऱ्यांना देवा सेवा लागते आणि त्याला सेवा मुक्तीचा कार्यकाळ ठरवलेला आहे आणि त्याला त्यानंतर पेन्शनही ठरवलेली असे आपले सर्वता निर्माते परम पूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांच्या प्रतिभेस प्रथम त्रिवार वंदन करतो त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कल्याण आगाराचे आगार व्यवस्थापक आयुष्यमान भोये त्याचप्रमाणे तत्कार मूर्ती आमचे जवळचे मित्र जयप्रकाश चव्हाण त्यांच्या सुरुवाती आणि त्याचप्रमाणे आमची रेखाताई ताई पाटील त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे तसेच या सत्तार सोहळ्याला उपस्थित झालेले त्यांचे नातेवाईक मंडळी मित्र परिवार आणि एस डी कले कर्मचारी बंधू आणि मागितले सत्कार सोहळा म्हटलं की फार अनिर्वांनी क्षण कारण एस महामंडळामध्ये जयप्रकाश चव्हाण यांनी जवळजवळ पस्तीस वर्षांनी आणि सात अशी प्रदीर्घ सेवा केलेली आणि ते वाघ या पदावर त्यांनी काम केलेलं आणि वाघ पदावर काम करत असताना अत्यंत कसरत करावी लागते कारण सर्व गोष्टींचा सामना त्या वाघाला होतो प्रवासी अनेक तऱ्हेचे प्रवासी असतात त्यातून गाड्यांचे कधी कधी प्रेरणाचं प्रमाण होतं बऱ्याच ठिकाणी अशा काही प्रकार होतात त्या सर्वांच्या संकटाची साधना करत ही सेवा निर्विघ्नपणे पार करावं लागते अशा प्रकारे त्यांनी ही सेवा त्यांनी केलेली आहे आणि ती सेवा त्यांनी एवढी प्रसिद्ध करण्याच्या मागचं कारण म्हणजे की त्यांची पत्नी सुद्धा आहे कारण पत्नी त्यांना वेळोवेळी साथ दिल्यामुळं त्यांनी त्यांची सेवा पूर्णपणे पार पाडलेली त्याचप्रमाणे आणखी सेवा दुसऱ्या सेवा मूर्तीमध्ये आम्ही ऐकत आहे आता रेखाताई पाटील मध्ये भगिनी बघितली नाही भगिनी आहे पण ती भावाला विसरली तिने सांगितलेलं आहे तरी सुद्धा मी माझं कर्तव्य समजून आलेलो आहे अजून ते हरकत नाही रेखाताईक पाटीलचा परिचय द्यायचा म्हटला तर लेखा आयुष्यात टक्के आयुष्य तत्काळ आयुष्य कारण का तिच्या पती सुद्धा आपल्या एस मध्ये होते तिचे पती आपल्या एसटी टी होते भिवंडीला होते काही कारणास्तव ते वाढलेमुळं रिझल्ट झाल्यामुळं त्यांच्या जागेवर तिची नेमणूक करण्यात आली स्वच्छ या पदावरतीने काम केलं अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं कारण का आता त्यावेळेस कामाची गरज होती मुलं लहान होती प्रपंचा भाग तुझा अंगावर अशा परिस्थितीमध्ये तिनं ही एस टी महामार्ग स्वच्छता सेवा तिनं पूर्ण केली आणि तिने तुला एकतीस वर्षाचा टप्पा लाटलेला अशा प्रकारे या दोन्ही व्यक्ती जे त्या अत्यंत प्रामाणिकाने मन मिळावं आणि माझ्या एप्त आधी जवळून संबंध आलेला आहे आम्ही कधी भांडणं बन एवढं सगळं केलं परंतु आम्ही एक आजूपर्यंत घुसलेलो नाही हे सांगण्यासारखी गोष्ट आहे आणि ह्या ठिकाणी जेवढे बसलेले आमच्या मॅडम वगैरे सगळे हे सगळेच माणसं आणि आजही आम्ही मी सेवामुक्त झालेल मला आज पाच वर्ष पूर्ण झालेले पाच वर्ष हे पाच वर्ष झालेले तरी सुद्धा तुमचं भाग्य आहे किंवा आमचं नशीब म्हणाला की आजपर्यंत आम्ही तुला सेवा देतोच आहे तो तुम्ही किती दिवस देता येईल पण जोपर्यंत पण तुम्ही तो आहे तोपर्यंत पण आपल्या तो कार्यक्रमाला मी येतच राहणार बरं का पाटील मॅडम आठवण येतो तर असा सोहळा सत्ता सोहळ्याचे जयप्रकाश हे अत्यंत चांगले व्यक्ती चांगला माणूस आणि अशा या शुभप्रसंगी मी त्यांना त्यांच्या पुढील जीवनासाठी पुढील त्यांचं जीवन चांगलं सत्ता समाधानाचं निरोगी जावं पूर्ण त्यांच्या परिवाराला निरोगी जावं व त्याच्यात माझी रेखाताई माझी बहिणी तिला तुला तिचं जीवन चालू तिला तर खूप कष्टाचं जीवन काय झालंय आणि अशा ह्याच्यातून तिने तिच्या मुलामुळ्यांच्या चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊन चांगल्या पद्धतीचं लग्न कार्य करून चांगल्या मार्गाला लावलेलं त्यामुळे त्यामुळं तिला सुद्धा तिचं पुढचं उर्वरित जीवन आहे चांगलं सुख समाधानाचं आम्ही त्याचं निरोगी जावं अशी मी तथागत भगवान बुद्ध चरणी प्रार्थना करतो आणि माझे मी दोन शब्द या ठिकाणी थांबवतो जय भीम जय सोबिदास आता प्रशासकीय सत्ता समारंभ सुरू होणार आहे आमचे आग्राचे आग्रा व्यवस्थापक व आजचे अध्यक्ष माननीय साहेब हे सत्ता मूर्तींचा सत्ता करतील अशी मी त्यांना विनंती करतो